नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार तीव्र कमी दाबाचे क्षेत्र ईशान्येकडे सरकून नैऋत्य उत्तर प्रदेश व लगतच्या भागावर आहे. वातावरणाच्या खालच्या थरातील द्रोणीय रेषा दक्षिण गुजरात ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत असून आज दिनांक 14 सप्टेंबरला कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र व विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहर आणि उपनगरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या शक्यतेसह सर्वसाधारणपणे ढगाळ आकाश राहील. कमाल आणि किमाल तापमान अनुक्रमे 31 अंश सेल्सिअस आणि 25 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. विदर्भात 16 सप्टेंबरला वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील 3 ते 4 दिवस तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुणे व परिसरात पुढील 2 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या 1 ते 2 सरी पडण्याच्या शक्यता हवामान विभागाने वर्तवल्या आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.